आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व भाजप पुरस्कृत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सध्या फारसे संबंध नाहीत. शिंदे आणि त्यांच्या लोकांचे फोन टॅप केले जातात. त्यांच्या हालचालींवर पाळत ठेवली जात असल्याचा संशय शिंदेंना आहे, असे त्यांच्या आमदारानेच सांगितले, असा खळबळजनक गौप्यस्फोट ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी केला आहे. त्यांच्या या गौप्यस्फोटानंतर राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. sanjay raut पुढे म्हणाले की सध्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यात विसंवाद आहे. त्यामुळे बहुमत असूनही राज्य सरकार अस्थिर आहे. आपल्याला अपमानित केल्याच्या दुःखातून शिंदे बाहेर पडायला तयार नाहीत. मागच्या अडीच वर्षांच्या काळातही देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांचे तोंडे दोन दिशांना होते, असा दावा sanjay raut यांनी दैनिक सामनातील रोखठोक या त्यांच्या सदरात केला आहे. यामध्ये sanjay raut यांनी आणखीनही काही खळबळजनक दावे केले आहेत. आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजप पुरस्कृत उपमुख्यमंत्री यांच्यात फारसे संबंध नाहीत याची प्रचिती देणारे प्रसंग रोजच घडत आहेत. त्यामुळे जनतेचे मनोरंजन सुरू आहे. भाजप कोट्यातील मंत्री गणेश नाईक यांनी एकनाथ शिंदेंच्या ठाणे जिल्ह्यात नियमित जनता दरबार घेणार असल्याचे जाहीर करून कहरच केला. यानंतर शिंदेंच्या लोकांनी दंड थोपटले. नाईक जर असे काही करणार असतील तर मग आम्ही सुद्धा गणेश नाईक पालकमंत्री असलेल्या पालघर जिल्ह्यात जनता दरबार भरवू. राज्याचे सरकार किती बेचव आणि अळणी आहे व आपापसातील मारामाऱ्यांमुळे प्रशासन व जनतेचे किती हाल होत आहेत याची फिकीर कोणालाच नाही, अशी टीका खासदार sanjay raut यांनी केली आहे. शिंदे गटाचे त्यातल्या त्यात एक बरे आमदार विमान प्रवासात भेटले. त्यांनी तर आणखीन पुढची माहिती देऊन गोंधळात भर टाकला. शिंदे आणि त्यांच्या लोकांचे फोन टॅप केले जात आहेत. त्यांच्या हालचालींवर पाळत ठेवली जात असल्याचाही शिंदेंना संशय आहे. ही माहिती त्यांच्याच आमदाराने मला विमानात दिली, असे राऊत यांनी म्हटले आहे. दरम्यान आता sanjay raut यांच्या वक्तव्यानंतर भाजप आणि शिंदे गटातील नेत्यांकडून काय प्रतिक्रिया येतात हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे.
नाही, प्रश्न असा आहे की त्यात शिंदे गटाचा आमदार अ, ब- यांनी कशाकरता सांगायला पाहिजे. नक्कीच आज सामनामध्ये रोखठोकमध्ये मी काही एक विषय मांडलेला आहे आणि हा विषय तसा सगळ्यांनाच माहिती आहे की महाराष्ट्रातलं सरकार हे बहुमतातलं असलं तरी ते एकसंघ नाही, त्यात एकवाक्यता नाही आणि एकमेकाविरुद्ध कुरघोड्या करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. पण एकनाथ शिंदे यांची कुरघोडी करण्याची ताकद, बरं का, ज्याला तुम्ही बार्गेनिंग पॉवर म्हणतो, ती भारतीय जनता पक्षानं पूर्णपणे संपवली असल्यामुळे एकनाथ शिंदे आणि त्यांच्या गटाचा एक सरपटणारा प्राणी झालेला आहे भाजपसमोर, हे आज स्पष्ट दिसतंय आणि मी तेच म्हटलेलं आहे.
एकनाथ शिंदे यांचं म्हणणं आहे, खाजगीत ते सांगतात की विधानसभा निवडणुकीनंतर सुद्धा मीच मुख्यमंत्री राहीन अशा प्रकारचं मला वचन दिल्यामुळे मी फुटलो. मला विधानसभा दोन हजार चोवीस नंतर सुद्धा आपणच मुख्यमंत्री राहणार आहात हे सांगितल्यामुळेच मी पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. हे त्यांचं स्वतःचं म्हणणं आहे की नाही त्यांना जाऊन विचारा, मी खोटं बोलत नाही. आणि काल निवडणुका झाल्यावर एकनाथ शिंदे यांना खड्यासारख्या बाजूला केलं. ठीक आहे, काही मंत्रिपद दिली, काही महत्त्वाची खाती दिली, उपमुख्यमंत्रीपद दिलं, पण एकनाथ शिंदेचा जर आपण चेहरा पाहिला असेल, ज्याला तुम्ही बॉडी लँग्वेज म्हणता, त्यांचा वावर म्हणतो, तो पाहिल्यावर तुम्हाला कळेल की ते अजूनही शून्यात आहेत किंवा गुंगीत आहेत, त्या धक्क्यातून ते सावरलेले नाहीत. एकतर मला पन्नास पंचावन्न जागा कशा मिळाला हा त्यांना पहिला धक्का, आणि दुसरं म्हणजे बीजेपीनं दिलेला शब्द पाळला नाही अमित शहाने, दुसरा धक्का. त्या धक्क्यातून ते पूर्ण कोलमडलेले आहेत आणि सरकारमध्ये त्यांची पूर्ण कोंडी झाली आहे. त्यांचे लोक उद्या समोरून काही सांगतील थोड्या वेळाने, पण सरकारमध्ये फक्त मंत्रिपद असणं चार दहा लोकांना म्हणजे मान आणि प्रतिष्ठा असतो असं नाही. जो फोकस, जो झोत त्यांच्यावर होता मुख्यमंत्री म्हणून तो गेला. आता लोक त्यांच्याकडे जात नाहीत, लोक जातात ते फक्त पैसे मागायला जातात. हा, पण त्यांच्याकडे पैसे आहेत. यापुढलं त्यांचं राजकारण पैसा आणि सत्ता जे आहे त्याच्यावरच चालेल. आणि त्यांच्याच आमदारामध्ये चलबिचल आहे, आहे की नाही तुम्ही प्रत्येकाला जाऊन विचारा, मी कशाला सांगायला पाहिजे. त्यातल्या एका मोठ्या गटावर देवेंद्र फडणवीस यांचे नियंत्रण आहे पूर्णपणे. शिंदे गटातल्या किमान वीस ते पंचवीस आमदारांच्या गटावर देवेंद्र फडणवीस यांचं पूर्ण नियंत्रण आहे. कारण हे वीस पंचवीस लोक जे आहेत हे देवेंद्र फडणवीस किंवा अमित शहा यांच्या सांगण्यावरून सुरतला गेले, एकनाथ शिंदेसाठी नाही. आणि आजही त्यांच्यावर कंट्रोल हे फडणवीसांचाच आहे. आणि उरलेले लोक आहेत ते चलबिचल आहेत, चंचल आहेत. त्यांना असं वाटतं की आपली कोंडी होते, भविष्यात जास्त कोंडी होईल, आपल्याला नेतृत्व नाही कोणतंही. देवेंद्र फडणवीस यांचं पूर्ण नियंत्रण आहे. कारण हे वीस पंचवीस लोक जे आहेत हे देवेंद्र फडणवीस किंवा अमित शहा यांच्या सांगण्यावरून सुरतला गेले, एकनाथ शिंदेसाठी नाही. आणि आजही त्यांच्यावर कंट्रोल हे फडणवीसांचाच आहे. आणि उरलेले लोक आहेत ते चलबिचल आहेत, चंचल आहेत. त्यांना असं वाटतं की आपली कोंडी होते, भविष्यात जास्त कोंडी होईल, आपल्याला नेतृत्व नाही कोणतंही चांगलं की जे आपल्याला संरक्षित करेल किंवा प्रोटेक्ट करेल, तेव्हा आपण पुन्हा मागे फिरायचं का, असा एक विचार त्या पक्षात सुरू आहे, ही माझी माहिती आहे. ते अटल बिहारी वाजपेयीच आहेत ना, म्हणजे महान माणूस आहे तो, म्हणजे महान माणूस आहे, त्याच्यामुळे हे करू शकतात. आणि त्यांच्या ज्या भावना आहेत त्या भावनांविषयी आम्ही कृतज्ञता व्यक्त करतो. मोठा माणूस आहे तो, ते काही करू शकतात.
ते शरद पवार अजित पवारांना एकत्र आणतील. पण चांगली गोष्ट आहे, त्यांचा जो विचार आहे, ती जी कृतज्ञता आहे त्याच्याविषयी मी त्यांचा आभारी आहे. मला एक प्रश्न त्यांनी सांगावा, देवेंद्र फडणवीस सध्या वर्षा बंगल्यावर का राहायला जात नाही? एक काळी जादू काळी जादू म्हणताय ना, देवेंद्र फडणवीस सध्या मुख्यमंत्र्यांच्या अधिकृत निवासस्थानी राहायला का जात नाही याचं उत्तर ह्या या काळी जादूवाल्याने द्यावं. कळलं? माझ्या नादाला लागू नका.